गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज माझे सर्वच कामं आवरून झालेले आहे. आज सकाळीचे वाजलेले आहेत आठ आणि आंघोळ झाली आणि म्हटलं चला आता कॉफी तरी घेऊया. तर मी आज आता ठेवते माझ्यासाठी कॉफी कॉफी आणि खूप पाऊस तर चालूच आहे. कालही मी तुम्हाला ब्लॉगमध्ये बोललीच की खूप पाऊस आहे, प्रचंड प्रमाणात पाऊस चालू आहे नाशिकमध्ये.
तर कॉफी बनवण्यासाठी ना सगळ्यात पहिले दुधाला चांगलं उकळून घ्यायचं. दूध छान उकळलं गेलं की त्यामध्ये चमचाभर इतकी साखर घालायची. साखर थोडी कमी केली किंवा जास्त घातली तरीसुद्धा चालेल. एक चमचा इतकी कॉफी पावडर घातली आणि मस्तपैकी कॉफीला छान असं उकळून घेतलं. कारण की इतका पाऊस पडतोय की प्रचंड प्रमाणामध्ये आणि त्यामध्ये इतकी कडक आणि गरमागरम अशी कॉफी, वा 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 वा. तर अशी मस्त कडक कॉफी आपली उकळल्या गेलेली आहे. आता मी कपमध्ये काढते आणि मस्त कॉफी पिते. या तुम्ही पण कॉफी पिण्यासाठी.
तर आज ना मला केकची ऑर्डर होती, सकाळी सकाळीच ऑर्डर होती, त्यामुळे माझी खूप आज फजिती झालेली आहे. हे बघा, आज मी बनवला एक केक. तर आहे ना हा वन के जीचा केक होता आणि ना सगळ्यांना ना फ्रेश केक आवडतात आजकाल नाही का, खूप जास्त दिवसाचे केक राहतात बेकरीमध्ये वगैरे. तर मी काय करते, जेव्हा मला ऑर्डर येते ना त्याच्या एक ते दीड तास अगोदर केक बनवायला सुरुवात करते, जेणेकरून आहे ना केक फ्रेश राहतो आणि टेस्टला सुद्धा खूप सुंदर लागतो. तर इथे असा हा मस्त केक आहे आणि कस्टमर येत आहेत केक घ्यायला, त्यामुळे मी आता त्या केकची पॅकिंग करून ठेवते, म्हणजे माझं एक काम होऊन जाईल आणि पाच मिनिटातच ते कस्टमर इथे येत आहेत. तर मग आता आपण त्या केकची पॅकिंग करून घेऊ. तर ना मला ऑर्डर आहे ना आदल्या दिवशी कस्टमर देऊन ठेवतं की मॅम आम्हाला केक पाहिजे म्हणून, असं किती किलोचा, कोणत्या फ्लेवरचा, ते डिझाईन सुद्धा पाठवतात. पण काही कस्टमर असतात ते म्हणतात की तुमच्या हिशोबाने करा आणि काही कस्टमर असतात की त्यांच्या फोटो पाठवतात की नाही का असा बनवा तसा बनवा. तर हा जो केक आहे ना हा मी माझा आहे, मी माझी स्वतःची डिझाईन टाकलेली आहे, कस्टमरने काही डिझाईन सांगितलेली नव्हती. तर मग हा केक इथं मी मस्त तयार केला.
तर इथे छानसा सुंदरसा हा केक मी पायनॅपल फ्लेवरमध्ये बनवलेला होता आणि ह्या केकला मी आता पूर्णपणे पॅकिंग करून घेते आहे. मस्त असा पॅकिंग झालेला आहे.
आणि हे जे कस्टमर आहेत ना, हे कस्टमर आहे ना खूप लांबून येतात, म्हणजे जवळपास तुम्हाला मी सांगते इथून पंधरा ते वीस किलोमीटर इतकं अंतर ह्या कस्टमरचं आणि माझं आहे. तरी पण हे कस्टमर आहे ना एवढ्या लांबून येऊन केक घेऊन जातं, कारण की केकची जी टेस्ट आहे ना ती त्यांना खूप आवडते, त्यांना त्यांना खूप आवडते आणि ते ना नेहमी माझ्याकडनं केक घेऊन जातात. म्हणजे माझे ऑलमोस्ट बरेचसे कस्टमर हे ठरलेले आहेत केकसाठीचे, तर त्यांची ऑर्डरही माझ्या पण लक्षात राहतात की आज त्यांची ही ऑर्डर आहे, ती ऑर्डर आहे. फक्त फ्लेवरसाठी मला कॉल करून सांगतात की आज आम्हाला हा फ्लेवर पाहिजे, तो फ्लेवर पाहिजे, आणि तशा पद्धतीने मग मी त्यांना केक बनवून देत असते. तर इथे माझा हा केक कस्टमर घ्यायला येतीलच पाच दहा मिनिटामध्ये, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते.
तर मुलांचा टिफिन रोजच असतो स्कूलसाठी, तर मग मी काय करत असते, मुलांच्या टिफिनला रोज ड्राय भाज्या द्याव्या लागतात, कारण की रस्सा भाजी मुलं नेत नाही, बॅगमध्ये भाजी सांडून जाते त्यासाठी. तर मग मी काय करत असते, ड्राय भाजीसाठी आपण रोजच काय टाकणार ड्राय होण्यासाठी आणि त्याला थोडंसं छान असं टेस्टला लागण्यासाठी शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवते. आता शेंगदाण्याचा कूट तयार करताना नेमकं नेमकं काय करावं, तर बघा मी काय करत असते ते.
एका बरणीत असे शेंगदाणे भाजून ठेवते आणि एका बरणीत शेंगदाण्याचा हा कूट तयार करून ठेवते, जेणेकरून काय होतं ना, ज्या पण ड्राय भाज्या असतात ना मग पटकन मला ते यूज करता येतं. त्यानंतर मी खोबऱ्याचा किससुद्धा घरामध्ये करून ठेवते. ज्यावेळेस मी किराणा घेऊन येते ना त्यावेळेस मी खोबऱ्याचा किससुद्धा करून ठेवते, म्हणजे मला पटकन उपयोगात पडता पडल त्या हिशोबाने मी पटपट करते. आणि कारण की काय होतं, मुलं पण शाळेत स्कूलमधनं आले ना की त्यांना लगेचच भूक लागते, मग पुन्हा पुन्हा काय बनवायचं. आणि माझं सकाळी एकदा मुला म्हणजे मुलांसोबत माझं होऊन जातं आणि जे टिफिनला दिलेले ते मुलं पुन्हा पुन्हा खातच नाही. तर मग मी काय करते, मग ते स्कूलमधनं वगैरे आले ना त्यांना एखादी भाजी किंवा पोळी किंवा एखादा रोल वगैरे काही बनवून द्यायचं असेल ना तर मग किंवा त्यांच्यासोबत चटणी काही खायची असेल त्यांना तर मग शेंगदाण्याचा कूट पटकनी काम येतो. याच्यामध्ये दही टाकली, साखर टाकली आणि शेंगदाण्याचा कूट टाकून लाल तिखट टाकलं तरी त्यांची दह्याची चटणी तयार होते. त्यासाठी मग मी हा कूट अगदी तयारच करून ठेवते. आणि ना पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं, शेंगदाण्यांना ना बुरशी लागते आणि खौट देखील होतात शेंगदाणे. मग शेंगदाणे खौट न होण्यासाठी मग म्हणून मी जेवढे पण शेंगदाणे आणले जातात ना तेवढ्यांना असं भाजून ठेवते. आणि आपण जेव्हा तांदळाची खिचडी वगैरे बनवतो ना त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे जरी टाकले ना तर खूप टेस्टी लागतात. तर मी इथे ना भरपूर सारे ड्रायफ्रूट्स आणून ठेवते आणि ड्रायफ्रूट्सचे ना छोटे छोटे पॅकेट्स आणून ठेवते. म्हणजे काय होतं ना, ज्यावेळेस मला ड्रायफ्रूट्स लागतात ना त्या वेळेस ना मी ते ड्रायफ्रूट्स फोडून माझ्या जे कंटेनर आहे ड्रायफ्रूट्सचं त्यामध्ये भरते. आता हे कंटेनर एकदम कमीच झालेलं आहे, याच्यामध्ये अजिबात ड्रायफ्रूट्स नाही आहे. तर मग मी आता हे ड्राय हा ड्रायफ्रूट्सचा बॉक्स आणि ह्यामध्ये मी हे सर्व ड्रायफ्रूट्स भरून घेते.
तर ही जिरेसुद्धा मी छोटे छोटे पॉकेट्सच आणते, कारण की काय होतं ना, प्रत्येक महिन्याला संपेलच असं नाही होत. कधी आमचं बाहेरही जाणं होतं, बऱ्याचदा न ड्रायफ्रूट्स खाणं होत नाही खूप काही. आणि ह्यावेळेस मी तुम्हाला ड्रायफ्रूटची कँडीसुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी हे काजू भरून घेतले. काजू बदाम आहे ना, जे बदाम आहेत ते मी भरपूर आणून ठेवते, कारण की मुलं रोज स्कूलला जाताना बदाम खातात ना, त्याच्यामुळे मग बदाम मला थोडे जास्त लागतात. काजू जास्त खात नाही आमच्याकडे कोणी, कारण की काजूने ना कफ होतो, त्याच्यामुळे मी काही मुलांना जास्त काजू देत नाही. आणि हा आहे ना तुकडा काजू, हे मनुके. आणि हा आहे माझा हा ड्रायफ्रूट्स बॉक्स, म्हणजे छोटासा बॉक्स आहे हा. तर मग मी काय करते, ह्या बॉक्सला आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणून मग मी काय करते, हे छोटे छोटे जे पॉकेट आणते ना, हे ह्याचमुळे आणते की ह्या बॉक्समध्ये ना व्यवस्थित बसतील आणि तेवढेच लागतील, आणि बाकीचे जे आहेत ना मग ते पॉकेट्स मला मग ठेवून देता येतील. मग अशा पद्धतीने मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगिंगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.